भारती पवाराला आमचा मतदान.
आमचं मतदान मतदान भारतीताईला.
आमचं मतदान भारतीताईंना.
आमचं मतदान भारतीताई पवारांना.
आमचं मतदान भारतीताई.
आमचं मतदान भारतीताईला.
आमचं मतदान भारती पवार ताईला.
मतदान भारतीताई पवारांना.
आमचं मतदान भारती ताईंना.
आमचं मतदान भारतीताईला.
आमचं मतदान भारतीताईला.
जय श्रीराम, जय सेवालाल. आज आपण आलो आहे दिंडोरी येथे श्रीरामनगर लभान बंजारा वस्ती तांडा इथे भारतीताईंच्या माध्यमातून आपण मागे बघू शकता सभामंडप हे साडेदहा लाखाचं त्यांच्या स्वतःच्या खासदार निधीमधून दिलं आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी जे रोजगारचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, त्यानंतर इथल्या अ, अनेक समस्या असतील, त्या समस्यांच्या बाबतीत भारतीताईंनी नेहमी त्यांना पाठबळ दिलं. आणि मी सर्वांना सांगू इच्छितो, मोदीजींच्या रूपामध्ये भारतीताईंच्या माध्यमातून आपल्याला स्वस्त धान्य असेल, आयुष्यमान योजना असेल, त्यानंतर घरकुलं असतील, घरकुलं तर इथलं मिळाले आहे, पण जमिनीच्या आणि काही दाखल्यांच्या अभावी ते अजून पूर्तता त्यांची झालेली नाही आहे. मी भारतीताईंना विनंती करेल, जर त्यांनी निवडून आल्यानंतर आठ डचा दाखला जर या तांडा रहिवासींना जर दिला तर कायमस्वरूपी त्यांचं घर पक्कं होईल आणि त्यांना एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकारही मिळेल, अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि भारतीताईंना या तांड्यामधून शंभर टक्के मतदान देण्याचा मी निर्धार करतो आणि शंभर टक्के मतदान पडेलच, कारण ताईंचं काम चांगलं आहे. अतिशय चांगल्यारीत्या त्यांना पूर्ण लोकसभेतून सपोर्ट मिळत आहे, प्रत्येक तांडेपाडे वस्तूतून ताईंना सपोर्ट मिळत आहे, तर ताईंचा विजय निश्चित आहे. जय श्रीराम, जय शिव.